कर्मदंड मराठी वर्त, लढा सत्याचा. महात्मा बसवेश्वर पतसंस्था संचालक मंडळ निवडणुकीसाठी बावन्न अर्ज दाखल, तीन अर्ज नामंजूर, सव्वीस उमेदवार रिंगणात. प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांची निवडणुकीतून माघार. मुरुम, तारीख बारा. मुरुम येथील श्री महात्मा बसवेश्वर नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित संचालक मंडळाची सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस संचालक मंडळाची निवडणूक जाहीर झाली आहे. उमरगा येथील सहाय्यक निबंधक कार्यालयात नामनिर्देशन अंतिम तारीख दिनांक तेवीस पर्यंत तेरा जागेसाठी बावन्न अर्ज दाखल झाले असल्याची माहिती संबंधित कार्यालयातून मिळाली. छाननी प्रसंगी बावन्न अर्जापैकी तीन अर्ज नामंजूर करण्यात आले आहेत. त्यामध्ये उस्मानाबाद जनता बँक कर्ज थकीतदार, सोने तारण कर्ज थकीतदार, तीन अपत्य सभासदांचा समावेश होता. विशेष म्हणजे माजी खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांनीही संचालक मंडळाच्या निवडणूक मैदानात उडी घेतली होती. मात्र त्यांनी दिनांक अकरा रोजी निवडणूक नामनिर्देशन माघार घेतली. तुर्तास तरी त्यांनी विद्यमान संचालक मंडळाचे पाठीशी असल्याचा संदेश देण्याचा प्रयत्न केला असल्याची चर्चा नागरिकातून होत आहे. सध्या तरी निवडणूक परिस्थिती पाहता शिवसेना शिंदे गट विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट अशी निवडणूक होण्याची शक्यता आहे. पतसंस्थेच्या निवडणुकीत राजकीय मंडळींनी उडी घेतल्याने निवडणुकीला राजकीय स्वरूप प्राप्त झाले असल्याचे दिसून येते. विद्यमान संचालक मंडळाची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. दिनांक अकरा रोजी अर्ज मागे घेण्याची प्रक्रिया पार पडली. तेरा जागेसाठी बावन्न अर्जापैकी सव्वीस उमेदवार निवडणूक मैदानात उतरले असून दिनांक एकवीस जून रोजी निवडणूक आणि त्याच दिवशी मतमोजणी होणार असल्याची माहिती सहाय्यक निबंधक कार्यालयातून देण्यात आली आहे. दिनांक अकरा रोजी दुपारपर्यंत निवडणूक बिनविरोध करण्यासाठी केलेले प्रयत्न असफल ठरले आणि अखेर निवडणूक लागले. कर्मदंड मराठी वर्त, लढा सत्याचा.